सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 89 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शेवटी सगळे ज्याची वाट बघत होते तो क्षण जवळ आला होता. विशाल आणि पद्मिनीचं आज लग्न होतं. पद्मिनी तिच्या रूममध्ये तयार होऊन बसली होती. खूप गोड दिसत होती ती नववधूच्या वेशात. तिने हिरवा शालू घातला होता, नाकात नथ, गळ्यामध्ये भरगच्च दागिने, हातामध्ये हिरवा चुडा आणि हातभर मेहंदी, डोक्याला मुंडावळ्या बांधल्या होत्या आणि तिच्या मनात विचारांचं असंख्य काहूर माजलं होतं. तसं प्रत्येक नवरीच्या मनात असतं तसं. जरी विशाल ओळखीचाच असला, तिचं त्याच्यावर प्रेम असलं तरीसुद्धा आज ती त्याच्यासोबत सप्तपदी चालणार होती. आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याची वचनं ते दोघे घेणार होते. आणि इकडे वर पक्षाच्या रूममध्ये विशालची सुद्धा तयारी चालली होती. दामिनी थोडी इकडे थोडी तिकडे अशी करत होती आणि विशालचं तर काही ठरलेलंच होतं. तो लग्नामध्ये चक्क त्याच्या युनिफॉर्ममध्ये म्हणजेच पोलिसांच्या वर्दीमध्येच उभा राहणार होता बोहल्यावर, कारण पद्मिनीनं तशी इच्छा व्यक्त केली होती म्हणून. आई त्याच्या पाठीमागे लागली होती की विशाल वर्दी न घालता तू शेरवानी घाल. पण नाही, इतकी महागडी शेरवानी सोडून त्यानं त्याची वर्दी अंगावर चढवणं पसंत केलं आणि सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. मग पद्मिनीकडे दामिनी आली आणि तिला बोहल्यावर चढण्या अगोदर सगळं सत्य समजायला हवं असं तिला वाटलं. म्हणजे लग्नाची जी काही वचनं आहेत ती ती आणखीन मनापासून घेऊ शकेल. आणि विशालचं पद्मिनीवर लहानपणापासून प्रेम आहे ऐकल्यावर पद्मिनीला जो आनंद होणार होता तो पाहायचा होता दामिनीला तिच्या चेहऱ्यावर. आणि दामिनी रुद्रला म्हणाली, रुद्र, मी ताईला सगळं खरं खरं सांगणार आहे आज. आणि रुद्र म्हणाला, हे बघ पकाऊ, तिला पटकन काय असेल ते सांग, जास्त घुमाफिरा के बात करू नकोस आणि माझ्या ताईला रडवू नकोस, नाहीतर तुला खूप घाणेरडी सवय आहे इकडून तिकडून फिरवून फिरवून बोलायचं आणि मग शेवटी सांगायचं आणि मेन पॉईंटवर शेवटी यायचं. दामिनी म्हणाली, हो का, मग चल तू पण माझ्यासोबत. रुद्र म्हणाला, आलो असतो गो, पण बघितलं ना किती कामं आहेत, दोन्ही पार्टीकडून आपल्याला धावपळ करावी लागत आहे की नाही, पाहुणे आहेत त्यांना अटेंड करावं लागत आहे. आणि तुझ्या दादाचा सगळा जो पोलिसी ताफा आहे ना त्यालासुद्धा मलाच एंटरटेन करावं लागतंय. आणि तू सुद्धा जास्त टाईम घेऊ नकोस, लग्नाचा मुहूर्त जवळ आला आहे, सगळं कसं वेळेवर झालं पाहिजे. मग दामिनी पद्मिनीकडे गेली आणि पद्मिनीला म्हणाली, ताई, मला तुम्हाला आज एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. पद्मिनी म्हणाली, बोल ना, काय झालं? दामिनी म्हणाली, खरं तर ताई, मी दादासाठी खुश होऊ की तुमच्यासाठी निराश होऊ हेच मला कळत नाही.
पद्मिनीला काहीच नाही कळलं. ती म्हणाली, म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुला? दामिनी म्हणाली, ताई म्हणजे दादा आज खूप खुश आहे. मी आत्ताच त्याला पाहून आले, पण त्याचं लग्न होतंय म्हणून तो खुश नाही, तर दुसऱ्याच गोष्टीमुळे तो खुश आहे. पद्मिनी पुन्हा बुचकळ्यात पडली आणि म्हणाली, दामिनी अगं तुला नक्की काय म्हणायचं ते बोल ना पटकन प्लीज, आता माझा जीव घाबरत आहे. आणि आता रुद्र म्हणाला तसा सरळ सरळ सांगेल का दामिनी? तिला तर समोरच्याला गॅसवर ठेवायचं असतं, सगळं वातावरण तंग करून ठेवायचं आणि मग सगळ्यात शेवटी गौप्यस्फोट करायचा. मग ती म्हणाली, ताई दादाचं ज्या मुलीवर लहानपणापासून प्रेम होतं ती मुलगी दादाला सापडली आहे आणि दादा खूप खूप खुश आहे. आता काय करायचं बोला. आणि चेहऱ्यावर टवटवी असलेली पद्मिनी जरा काळवंडली आणि म्हणाली, आता काय करायचं ग दामिनी, मी काय करू अशा वेळी? दामिनी म्हणाली, ताई तुम्हाला काय योग्य वाटतं? शेवटी बघा ना, दादा त्या मुलीवर खूप आधीपासून प्रेम करतो आणि त्यानं तिची खूप वाट पाहिली आहे. तुम्हाला माहीत आहे, दिवस रात्र तिचा फोटो तो उशाला घेऊन बसायचा. त्याच्यासाठी प्रत्येक वस्तू त्यानं घेऊन ठेवलेली आहे, पैंजणापासून ते बांगड्यापर्यंत, ती भेटल्यावर तिला देण्यासाठी. आणि ती भेटली नाही म्हणून दादानं कितीतरी रात्री जागून काढल्या आहेत. खूप तळमळला आहे तो, मी पाहिला आहे ना. आणि अशा वेळी आता जर ती त्याला भेटणार असेल तर मला वाटतं ताई तुम्ही विचार केलेला बरा. पद्मिनी आता हवालदिल झाली आणि म्हणाली, नाही दामिनी, आता मी नाही साहेबांना सोडू शकत, मला माफ कर आणि त्या मुलीला इथून जायला सांग किंवा तिला माझ्याशी भेटू दे, मी तिच्या हातापाया पडते आणि तिला इथून जायला सांगते. मी थोडी स्वार्थी आहे असं समज, पण साहेबांशिवाय मी नाही जगू शकत. दामिनी म्हणाली, ताई तुम्ही असा कसा विचार करू शकता हो? तुम्ही पण एक स्त्री आहात आणि एका स्त्रीच्या मनाचा विचार नाही करणार तुम्ही? प्रेमात स्वार्थी होणं चांगलं नसतं ताई. पद्मिनी आता रडकुंडीला आली आणि म्हणाली, दामिनी हे तू काय बोलतेस सगळं? मी खूप स्वप्न पाहिले आहेत साहेबांसोबत. मी सुद्धा एकही क्षण त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. रोज रात्री आणि दिवसासुद्धा उघड्या डोळ्यांनी मी फक्त आणि फक्त साहेबांचीच स्वप्न पाहिले आहेत. आणि साहेब म्हणाले होते ना की आता तिला विसरणार आहेत आणि तिचं लग्न झालं असेल तर? दामिनी म्हणाली, नाही ना ताई, अहो तिचं लग्न नाही झालं अजून. कसं असतं ना ताई, ती बहुतेक दादाचीच वाट पाहत होती, कारण दादाच्या नशिबात तीच होती, म्हणून तर लग्न व्हायच्या अगोदरच.
ती दादाला भेटली. पद्मिनी आता हट्टाला पेटली आणि म्हणाली, नाही, पण मी साहेबांना सोडणार नाही, काहीही झालं तरी. माझा श्वास त्यांच्या श्वासाच्या गतीवरच चालतो ग. तू कर ना काहीतरी आणि त्या मुलीला इथून घालवून दे. दामिनी म्हणाली, ताई मी सांगून काय उपयोग, दादानं तिला पाठवलं पाहिजे ना, तो तर त्याच्या रूममध्ये तिला घेऊनच बसलाय. आणि हे ऐकून पद्मिनीला जरा शॉकच बसला आणि म्हणाली, काय, ती आत्ता साहेबांसोबत आहे? दामिनी म्हणाली, हो ना, आणि दोघंसुद्धा दरवाजा लावून बसले आहेत. आता आत रूममध्ये काय होत असेल काय माहीत. आणि आता पद्मिनीला तर माहीतच होतं की विशाल साहेब कितीही रोमॅन्टिक आहेत. त्यांना त्यांचं प्रेम जरा अडवळणीला दिसलं आणि थोडी जरी संधी मिळाली की ते लगेच झप्पे आणि पप्पी सुरू करतात. आणि पद्मिनी म्हणाली, दामिनी मला साहेबांकडे जायचं आहे, असं म्हणून ती बाहेर निघाली. दामिनीनं तिला अडवत म्हणाली, हो ताई, बाहेर किती लोक आहेत, अख्खा हॉल भरला आहे पाहुण्यांनी, अशा वेळी तुम्ही तिकडे जाणं योग्य दिसत नाही. आणि दादासुद्धा आता भोल्यावर येईल की नाही माहीत नाही. पद्मिनी म्हणाली, मग एक काम कर, तू साहेबांना इथं बोलाव, मला त्यांच्याशी बोलायचं आहे आत्ताच्या आत्ता. दामिनी म्हणाली, ताई तुम्ही काय बोलणार आहात दादाशी, त्याचा निर्णय झाला आहे. पद्मिनी म्हणाली, असा कसा निर्णय घेतला त्यांनी, मला न विचारताच? मी त्यांची कॉलर पकडून त्यांना जाब विचारेल की त्यांनी असं का केलं. दामिनी आश्चर्यानं म्हणाली, ताई तुम्ही चक्क असं कराल, दादाची कॉलर पकडाल? आणि बघा ना ताई, तुमच्याशी लग्न करण्यासाठी तुमची इच्छा आहे म्हणून त्यानं वर्दी घातली होती आणि आता त्यानं ती उतरून ठेवली आणि शेरवानी घातली आहे. आणि आता हे ऐकून पद्मिनी आणखीनच निराश झाली. ती रडायच्या गतीलाच आली होती आणि तिने एकच ठेका पकडला होता की साहेबांना सोडणार नाही. दामिनी म्हणाली, मग ताई तुम्ही दोघीही लग्न करता का दादाशी? आणि दोघीही सुखाने राहा त्याच्यासोबत, चालेल? मग पुढे दामिनी म्हणाली, आणि तुम्हाला माहीत आहे का ताई, किती सुंदर आहे ती मुलगी? पद्मिनी म्हणाली, ती माझ्यापेक्षाही सुंदर आहे का? दामिनी म्हणाली, हो, ती तुमच्यापेक्षा जास्त सुंदर आहे. म्हणजे त्याचवेळी खूप सुंदर होती, आता तर तारुण्यात सौंदर्य आणखीनच खुललं आहे आणि दादा तिच्यावर खूप मोहित झाला आहे. पद्मिनी म्हणाली, दामिनी तू पाहिलं आहेस का ग तिला आत्ता? खरंच ती खूप सुंदर आहे. पद्मिनी म्हणाली, हो ताई, आणि तुम्हालाही बघायचं आहे का ती किती सुंदर आहे? पद्मिनी म्हणाली, नको, मला नाही बघायचं, मला सगळ्यात अगोदर साहेबांना भेटायचं आहे, त्यांना जाब विचारायचा आहे, ते माझ्यासोबत असं कसं करू शकतात?
ते फक्त माझ्यावर प्रेम करतात आणि मला एकदा त्यांना भेटू दे. एकदा का त्यांनी माझ्यासमोर सांगितलं की ते माझ्याशी लग्न करणार नाहीत, मग मी इथेच माझा जीव सोडून देणार. दामिनी म्हणाली, ताई असं करू नका. पद्मिनी म्हणाली, मग काय करू आणखीन, मी नाही जगू शकत त्यांच्याशिवाय. दामिनी म्हणाली, बरं ठीक आहे, आपण दादाशी बोलू, म्हणजे आपण नाही तुम्ही बोला दादाशी, पण त्या अगोदर ती मुलगी दिसते कशी हे तरी पहा. आता पद्मिनी नाही नाहीच म्हणत होती, तरी दामिनी तिला म्हणाली, अहो बघा तरी, असा आग्रह करून म्हणाली, ताई डोळे मिटा. पद्मिनीची इच्छा अजिबात नव्हती असलं काही करायची आणि ती म्हणाली, दामिनी आता हे काय नवीन. दामिनी म्हणाली, ताई डोळे तरी मिटा. आणि नाईलाजानं पद्मिनीनं तिचे डोळे मिटले. आणि आता दामिनीनं तिला आरशासमोर नेली आणि म्हणाली, ताई आता मी तुम्हाला, जिच्यावर दादा लहानपणापासून खूप प्रेम करायचा, अगदी मनापासून आणि वेड्यासारखं प्रेम, तो रोज ती वाट पाहायचा भेटण्याची, रोज देवाकडे प्रार्थना करायचा की ती त्याला भेटू दे, आणि तीच ती मुलगी दादाचं लहानपणापासूनचं प्रेम तुमच्या डोळ्यांसमोर तुम्हाला दिसणार आहे आणि तिचं नावसुद्धा तुम्हाला दिसेल तुमच्या डोळ्यांसमोर. ताई आता डोळे उघडा, असं दामिनी म्हणाली. आणि पद्मिनी समोरची ती मुलगी किती सुंदर असेल माझ्यापेक्षा सुद्धा, म्हणून साहेब आता तिच्याशी लग्न करणार आहेत. परमेश्वरा ती खूप सुंदर नसावी माझ्यापेक्षा, असं मनात म्हणत होती. आणि तिने घाबरतच हळूच डोळे उघडले आणि तिने आरशात स्वतःलाच पाहिलं आणि आरशावर आता दामिनीनं नावही लिहिलं होतं, पद्मिनी. आणि पद्मिनी म्हणाली, दामिनी ही काय मस्करी आहे, कुठे आहे ती मुलगी? दामिनी म्हणाली, ही काय आहे तुमच्यासमोर. पद्मिनी म्हणाली, म्हणजे तू मस्करी केलीस माझी. दामिनी आता तिचा हात हातात घेऊन म्हणाली, नाही ताई, मी तुमची मस्करी नाही केली. अहो खरंच आज दादाला त्याचं लहानपणीचं प्रेम भेटणार आहे आणि त्या प्रेमासोबतच त्याचं लग्न होणार आहे. पद्मिनी म्हणाली, तू पुन्हा कोड्यात बोलतेस, नीट काय ते सांग. दामिनी म्हणाली, ताई ज्या मुलीवर दादाचं लहानपणापासून प्रेम आहे त्या मुलीचं नाव आहे पद्मिनी आणि ती मुलगी तुम्ही आहात. आणि हे ऐकून पद्मिनीला खूप मोठा धक्का बसला आणि ती खूप आश्चर्याने ओरडली, काय काय म्हणालीस? दामिनी खूप खुश होऊन हसून म्हणाली, हो ताई, ती मुलगी तुम्हीच आहात आणि दादा तुमच्यावरच प्रेम करतो अगदी पहिल्यापासून आणि आता तुमच्यासोबतच त्याचं लग्न होणार आहे. पद्मिनीला आता यावर विश्वासच बसत नव्हता. ती पुन्हा पुन्हा दामिनीला म्हणायची, तू माझ्यासोबत प्रँक तर करत नाहीस ना?
दामिनीनं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाली, रुद्रची शपथ ताई, मी कुठलाच प्रँक करत नाही. आता जे मी तुम्हाला सांगितलं ते सगळं खरं आहे. असं म्हणून दामिनीनं तिला सगळी हकीकत सांगितली. आणि आता पद्मिनीला हसावं की रडावं तेच कळत नव्हतं. पण खरंच ती आनंदाने खूप रडायला लागली. तिच्या हृदयात विशाल तर अगोदर होताच, पण आता त्याच्या लहानपणापासूनच्या प्रेमाबद्दल जे तिला माहीत नव्हतं त्याबद्दल ऐकून ती आणखीन खूप जास्त त्याच्या प्रेमात पडली आणि पुन्हा हट्ट करू लागली, दामिनी मला साहेबांना भेटायचं आहे आत्ताच्या आत्ता. दामिनी म्हणाली, नाही हा ताई, आता भेटणं अलाउड नाही, आता हट्ट करू नका, आता तुम्ही नवीन नवरी आहात. आणि पद्मिनी तिला म्हणाली, दामिनी तू ती दामिनी आहेस का गं? असं म्हणून तिला तिला मिठी मारली. आणि पद्मिनीनं तिथेच डोळे घट्ट मिटले आणि विशालचं विलोभनीय हास्य करणारं मूर्ती तिच्या डोळ्यासमोर आली. आणि आता लग्नाचा मुहूर्त जवळ आला. रुद्र विशालला बोलवायला गेला आणि त्याला वर्दीमध्ये बघून रुद्र चक्रावला आणि म्हणाला, हे काय, तुम्ही पुन्हा ड्युटीवर निघालात की काय? विशाल हसला आणि म्हणाला, अजिबात नाही, आता नवीन ड्युटी जॉईन करणार आहे, त्याचीच ही तयारी करतोय. रुद्र म्हणाला, नवीन ड्युटी आणि आता कसली? विशाल म्हणाला, ते तुझ्या बहिणीला जाऊन विचार, तिचीच इच्छा होती की मी भोल्यावर वर्दीमध्ये उभा राहावं. रुद्र म्हणाला, वाटलंच होतं मला की ताई तुमच्या वर्दीला बघूनच इम्प्रेस झाली आहे, नाहीतर तुमच्यात तितकं काही खास नाहीच म्हणा. सतत कडक इस्त्री केल्यासारखा चेहरा आणि आग ओकणारे डोळे. म्हणतात ना, दिल गया गधे पे तो परी क्या चीज है. आणि आता विशाल चिडला आणि म्हणाला, आधी तू जसा काही हस्साचा कारंजच आहेस हो की नाही, सारखा फिदी फिदी हसतोस, तू सुद्धा उग्र आहेस तसाच. आता इथंच दोघांचं सुरू झालं पुन्हा. आणि रुद्र म्हणाला, आता बघाच तुमचा कान किती जोरात पिळतो. आणि विशाल म्हणाला, विसरू नकोस, माझ्या कमरेला गन आहे. असं म्हणून विशालनं त्याच्या पिस्तूलला हात लावला. आणि रुद्र म्हणाला, ओ अग्निहोत्री साहेब, त्या फटाक्यांची भीती कोणाला घालता? आता थांबा, तुमच्या पाठीमागे ना 1000 फटाक्यांची माळच लावतो. आता इतक्यात रुद्रची आई आली आणि म्हणाली, रुद्र तू कधी छळायचा सोडणार आहेस त्याला? आज त्याचं लग्न आहे, ते तरी व्यवस्थित होऊ दे. रुद्र म्हणाला, करा करा अग्निहोत्री साहेब, लग्न व्यवस्थित करा, पण तुमचा हनीमून व्यवस्थित होऊच देणार नाही. विशाल त्याला म्हणाला, माझा हनीमून माझ्या घरी होणार. तुझ्या घरी नाही होणार, तू तिथे पण येशील का? रुद्र म्हणाला, हो, आता मला इकडे काय काम आहे, इकडे माझी ताई, तिकडे मी. आता तिकडे 4 दिवस घर जावई म्हणून येणार आहे आणि तुमच्याच घरात तुमचीच खातिरदारी करणार आहे. आणि आईने डोक्यावर हात मारला. खरंच हा रुद्र पण ना खूप आगाव आहे, त्याला सारखं गप्प बसवावं लागायचं आणि ताकीद द्यावी लागायची. आणि आई म्हणाली, रुद्र थांब, मी बाबांनाच बोलावते. आणि रुद्र घाबरला आणि म्हणाला, चला अग्निहोत्री साहेब, बसा आमच्या बोकांडी, तुम्हाला घ्यायला आलोय मी. विशाल म्हणाला, माझे पाय आहेत, माझा मी चालत जाईन.
रुद्र म्हणाला, अहो करतोय लाड तर घ्या ना करून, नाहीतर तुम्ही माझे किती लाड केले होते ना लग्नात मेहुणा म्हणून, हे आठवतंय बरं का मला. आणि तुम्ही फटाकेसुद्धा वाजवत होतात माझ्या लग्नात माझ्या कानाखाली. आणि विशाल हसून म्हणाला, मग तर आता नकोच, कारण तूही आधी मला खांद्यावर घेशील आणि मग माझा चांगलाच कान पिळशील. माझा मी जाईन, मी नाही तुझ्या खांद्यावर बसणार. रुद्र म्हणाला, अहो बसा, तुमचं कौतुकच करतोय. असं म्हणून आता रुद्र खाली बसला आणि त्यानं विशालला चक्क खांद्यावर घेतलं आणि बोहल्यावर नेऊन सोडला. पण पद्मिनी अजून आलीच नव्हती. आणि विशाल रुद्रला म्हणाला, रुद्र पल्लवीच्या रूमकडे घेऊन चल आता मला, आपण तिला घेऊन येऊया. रुद्र म्हणाला, मी काय तुम्हाला घोडा वाटलो की काय? अहो तुमची 90 किलोची बॉडी उचलून मला धाप लागली. आणि विशाल म्हणाला, आता तुलाच हौस करायची होती की नाही माझी, मग आता चल. असं म्हणून विशाल पुन्हा त्याच्या खांद्यावर बसला. रुद्रनं तिला पुन्हा खांद्यावर बसवली आणि पद्मिनीच्या रूमकडे गेले. आणि पद्मिनीनं जसं विशालला पाहिलं तशी ती धावत निघाली त्याला मिठी मारायला. इतक्यात दामिनीनं तिला पकडली आणि म्हणाली, ताई काय चाललंय तुमचं? अहो कुठे आहात ते तरी बघा. आता तुमचा प्रियकर तुमचाच नवरा होणार आहे. आणि ताई सब्र का फल मिठा होत आहे हे लक्षात ठेवा. आणि मग विशाल म्हणाला, चल पल्लवी मी तुला घ्यायला आलो आहे. आणि आता ती तिचा हात त्याच्या हातात द्यायला गेली आणि विशालनं सरळ तिला मिठीतच उचलली आणि सगळे त्यांच्याकडे खूप आश्चर्यानं आणि कौतुकानं बघत टाळ्या वाजवत होते. आणि मग पद्मिनी त्याच्या डोळ्यात पाहत होती फार फार प्रेमानं. मग दामिनी रुद्रला म्हणाली, बघ आहे की नाही माझा दादा रोमॅन्टिक, तू उगीच त्याला अनरोमॅन्टिक म्हणतो. रुद्र तिला म्हणाला, हो ना, खूपच अतिरोमॅन्टिक आहे तुझा दादा. बहुतेक आपल्या मागून लग्न करून आपल्या अगोदर पाळणा हलवणार तो. आणि दामिनी आता खूप हसली. ती सुद्धा खूप सुंदर दिसत होती आज. आणि रुद्रनं तिला पाहिलं आणि तिला रूममध्ये ओढलं आणि तिच्या तोंडात तोंड घालून किस करू लागला.